नमस्कार सातारकर, तर आज आम्ही ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची या सेगमेंट अंतर्गत आपणास सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा सातारा या व्यवसायाची माहिती करून देणार आहोत. सिनेमा हा भारतीय नागरिकांचा आवडता विषय. लोकांनी आपल्या जीवनात कधी ना कधीतरी टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहिलाच असेल. टॉकीजमध्ये जाऊन सिनेमा पाहण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साताऱ्यातील राजलक्ष्मी, राधिका, समर्थ, जय विजय, कृष्णा अशा टॉकीजमध्ये जाऊन नागरिकांनी मराठी, हिंदी, इंग्रजी सिनेमे पाहिले असतील. साताऱ्यात गेल्या काही वर्षात टॉकीज क्षेत्रात अनेक बदल घडून आले. बदल काळाचा नियम याप्रमाणे अनेक नवनवीन संकल्पना या टॉकीज क्षेत्रात उदयास आल्या. त्यातीलच एक सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा सातारा. सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा हे साताऱ्यातील मध्यवर्ती ठिकाण असणाऱ्या बस स्थानका शेजारी असणारे मल्टिप्लेक्स चित्रपटगृह. हे चित्रपटगृह सर्व सुविधांनी अद्ययावत असणारे चित्रपटगृह आहे. यामध्ये चित्रपट प्रदर्शनाच्या पाच स्क्रीन उपलब्ध आहेत. त्यामुळे एकाच वेळी विविध विषयांचे, विविध भाषांचे आणि विविध प्रकारचे चित्रपट येथे प्रदर्शित होत असतात. याचा फायदा वेगवेगळ्या प्रकारचे चित्रपट आवडणाऱ्या प्रेक्षकांना होतो. या अगोदर वेगवेगळे चित्रपट वेगवेगळ्या चित्रपटगृहात प्रदर्शित असल्याकारणाने प्रेक्षकांना विविध ठिकाणी जाऊन चित्रपट पाहायला लागत होते. त्यांना आता ते सर्व एकाच ठिकाणी पाहता येणार आहेत. सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा येथे विविध चित्रपटातील कलाकार उपस्थित राहून प्रेक्षकांशी संवाद साधत असतात, गप्पा गोष्टी करत असतात. येथे प्रेक्षकांना कलाकारांशी थेट संवाद साधता येत असल्यामुळे प्रेक्षकांना येथे येऊन चित्रपट पाहण्यास विशेष आनंद वाटतो. सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमामधील पाचही स्क्रीन उत्तम दर्जाचा असून त्यामुळे तुम्हाला चित्रपट पाहण्याचा उत्कृष्ट अनुभव घेता येतो. जो दर्जा तुम्ही पुण्या मुंबईच्या ठिकाणी अनुभवता तोच दर्जा तुम्हाला या ठिकाणी अनुभवता येतो. थ्री डी चित्रपट पाहण्याची ही इथे सुविधा उपलब्ध आहे. बसण्यासाठी अत्याधुनिक रिक्लायनरची सुविधाही या चित्रपटगृहात उपलब्ध आहे. सर्व ठिकाणी डॉल्बी साऊंड सिस्टीम असल्यामुळे तुम्ही चित्रपट पाहत असताना त्यातील गाणी ऐकताना तुम्हाला चांगल्या क्वालिटीचा आवाज ऐकू येतो. येथील सर्व एक ते पाच नंबर स्क्रीनमधील फूड एरियामधील बसण्याच्या जागेच्या येथील ॲम्बियन्स सुंदर आहे. तो मनाला प्रफुल्लित करणारा आहे. त्यामुळे तुम्हाला येथे फीलगुड अनुभवता येतो. या चित्रपटगृहातील सर्व स्वच्छतागृहे ही स्वच्छ नीटनेटके असतात. त्यामुळे तुम्हाला ते कोणत्याही अव्यवस्थेचा सामना करावा लागत नाही. सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा येथे विविध प्रकारचे पदार्थ आपणास मिळतात. त्यामध्ये popcorn, Pepsi, samosa, ice cream, fast food याचा समावेश आहे. या चित्रपटगृहाखाली सशुल्क वाहनतळ असून ते मोठे असल्यामुळे भरपूर वाहने एकाच वेळी तेथे पार्क केली जाऊ शकतात. तुम्ही मोठी गाडी घेऊन तुमच्या कुटुंबासह चित्रपट पाहायला आला तरी तुम्हाला अडचण येणार नाही. तरी सातारकरांनो, तुम्ही अजूनही सेवन स्टार मल्टीप्लेक्स सिनेमा चित्रपटगृह पाहिले नसल्यास एकदा इथे अवश्य भेट द्या. हे चित्रपटगृह तुम्हाला तुमच्या चित्रपटगृहाच्या जुन्या आठवणी जागवल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला ते चित्रपटाबद्दलच्या गोड मधुर आठवणीत घेऊन जाईल. आम्ही सांगितलेले अनुभव, तेथील परिस्थिती सांगितल्याप्रमाणे आहे का हे आम्हाला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. ओळख साताऱ्यातील उद्योगविश्वाची अंतर्गत असेच नाविन्यपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या जिल्हा सातारच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा. लवकरच भेटूया अशाच आणखी एका साताऱ्यातील व्यवसायाच्या माहितीसोबत. धन्यवाद.